नमस्कार मंडळी, आता आपण आलेलो आहोत श्री मुकुंद महाराज यांची संजीवनी समाधी या ठिकाणी. आटके गावाला वारकरी संप्रदायाचा वारसा लाभलेला आहे आणि श्री मुकुंद महाराज यांनी या ठिकाणी संजीवनी समाधी घेतलेली होती आणि मंदिराचं काम ही जीर्णोद्धार चालू आहे. तेव्हा सर्व भाविक भक्तांना विनंती आहे की मंदिराच्या जीर्णोद्धाराला सढळ हाताने मदत करा. आणि त्याचबरोबर काल तुकाराम बीज झाली. तुकाराम बीज निमित्त या ठिकाणी निळोबारायांचं पारायण अनेक वर्षापासून सुरू आहे आणि हे फक्त पारायण महिलांचं असतंय आणि महिला वाचक या ठिकाणी सर्व मोठ्या उत्साहात निळोबारायाचं गाथा पारायण सोहळा पार पाडत असतात. तुकाराम बीज या दिवशी गावातील सर्व भगिनी महिला निळोबारायाचं पारायण सोहळा सुरू करतात आणि आज आपण पाहणार आहोत निळोबारायांचं पारायण सोहळा. तर मंडळी, आपल्या सद्गुरू श्री मुकुंद महाराज मंदिराचा जीर्णोद्धाराचं काम खूप खूप जोरदार चालू आहे आणि आपण पाहत आहोत की याच ठिकाणी श्री मुकुंद महाराज यांनी संजीवनी समाधी घेतलेली होती. या बाजूला आता आपण पाहणार आहोत, या ठिकाणी अजून मूर्ती वगैरे बसवलेली नाही या ठिकाणी. त्याचबरोबर या ठिकाणी सद्गुरू संत श्री दत्तुबुवा महाराज यांची समाधी या ठिकाणी आपणाला पाहायला भेटते. सद्गुरू संत दत्तुबुवा महाराज, खूप सुंदर असं रेखीव असं काम आपल्या मंदिराचं या ठिकाणी सुरू आहे. तेव्हा सर्वांनी सढळ हाताने मदत करा. या बाजूला आता आपण पाहत आहोत की हे अजान वृक्षाचं झाड आहे. आळंदीनंतर फक्त आटके गावामध्येच आपणाला अजान वृक्षाचं झाड दिसत आहे. पुरातन काळातील हे शंभू महादेवाचं मंदिर, गणपती बाप्पा मोरया, खूप पूर्वीचं असं हे मंदिर. या ठिकाणी बघतोय आपण शिवलिंग खूप पूर्वीपासून. शंभो हर हर महादेव. आज खूप सुंदर असा दिवस आहे, सोमवार आहे आणि शंभो महादेवाचं दर्शन आज आपणाला सर्वांना होतंय. या ठिकाणी पाहतोय आपण माता लक्ष्मीची मूर्ती.
मंदिराचं काम सुरू आहे. श्री मुकुंद महाराज यांची पालखी आपण या ठिकाणी पाहतो. असे सर्व भाविक भक्त येतात, आपली मनोकामना या ठिकाणी महाराजांना व्यथा सांगतात, मांडतात.
हरीच्या निळा म्हणे सत्संग सुख करिता अधिक परमार्थता हरीच्या भक्ताशी जाणोनी नीती त्याशी उपदेशिती भाविका. दावणे धर्मविहितांचे ज्यांचे तया सोयशी जोडे ऐसे उघडे बोलशी निश्चय पांडुरंग भक्ती उपजय विरक्त भाविका. निळा म्हणे ऐशी वाणी वदती आणि का दुर्बल जे साधने त्यांच्या प्राप्त अवलोकने मग पावती प्राणांची या संगती. निळा म्हणे कल्पतरू सामान्य भाविका. निळा म्हणे यांचा हाची सर्वता गुणवाणी
शोधून आले संत
हिताहित जगाचे त्याची उन्नती वदत अनता नीती प्रमाणे सत्यासत्य ठावे तया पाहुनी या ठेविले. निळा म्हणे गुंता गोवा काहीचे जीवा न करिते
पाहुनी आले ठाव
संत भाव सुखाचा त्याची दावी. विठ्ठल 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 विठ्ठल. मनोगत तुम्ही तो जाणतसा तरी वियोग नका तुमच्या भजना भजनाशी आठवण दिवस राती उल्हास जिती म्हणा द्यावा. निळा म्हणे कृपागणा विद्यापना हे माझी भेटवाल पंढरीनाथ तुमची संत कृपाळू म्हणून येते काकुळती पुरता पुरती किंवाची इतरांची न मिथिवास झालो दास तुमचाची. निळा म्हणे ठेवा पायी आवरी काही विनोदी एवढा हुंडीचा पुरवा हेत पंढरीनाथ भेटवा म्हणून मी तुमच्या
सेवा करीन काया कुळवंदी
कृपा सिंधू तुम्ही संत
निळा म्हणे झालो दास नको दास बोलवाता
तुमच्या पायी ठेविले मन एवढेची मग माझ पासी जरी निळा म्हणे तुम्ही संत दया गुण आम्ही सलगी केली पायापाशी करा सत्सुनी जरी मी अन्यायी अपराधी तरी उतराल कर्महीन मतिहीन न करेची ज्ञानविहिताचे. निळा म्हणे धरले हाते हेची निश्चित मानियेले विनंती माझी एकी ऐका अहो पुंडलिका महामुनी ठाव द्यावा चरणापाशी मज विठोबाची विनवणी अंगीकारा रंकादिन चर्चन माझी हे माझी. निळा म्हणे सांभाळावे मज हे द्यावे वरदान सर्व काळ खंती वाटे कैतो बेटे मज आता न लोटे फळयुगायसे रात्री दिवसे समजाली करुणा भुके भाकी देव एहो एहो म्हणूनिय. निळा म्हणे जानमय मात तुम्ही संत एकांती हरीची या भजने हरीचे जन करसी पावन पतितासी ऐसा त्यांचा अगाध महिमा निर्मा न विसंबे त्या घडी पळत विमानी दिसोने दी जीवन कल्पने माझी प्रेम वारे वारे अंकी म्हणे हे लाडकी तानी माझी. निळा म्हणे दावी सोयताचा पंत नेदी त्या काते वाड जया नाही आपपर सांगता विचार सोहिताचा जेने देव जोडे जोडी दाविती परवडी त्या साचा संदेहाचे सोडिते पाश सहज उपदेश बोलणे. निळा म्हणे अनुतापती ऐकता भाविका पाहुणे भाग्याचे ते पावती तेथे वस्ती ते हरिभक्त. निळा म्हणे त्यांच्या गोटी ऐकता कोटी सुखाच्या गर्जत नामाच्या कल्लोळी आले महतळी उदरित ते हे वीर वैष्णव गाडे कळिकाळ त्या पुढे तृणपाय वचन मात्रेची देती बोध धरती अगात सचिता. निळा म्हणे त्यांच्या वाणी अमृतवाणी कष्ट करी सुदिन होय साधकाशी जरी ते अनयासी भेटीती बोध प्रतापाची वाणी गटती. निळा म्हणे संत साधू आर्तबंधू हिनांचे
एकची आशीर्वाद देती जरी अवलोकित.
करिता पावती पदा जेथे सर्वदा रमतमूर्ती. निश्चयाचे देणे त्यांचे करिता जीवाचे जीवपण. निळा म्हणे अगाध वाचा संत वरदांचा महिमा हा. आपणची ते ती घरा देखोनी बरा निज भाव. आप्तपणे आलिंगती मनीचा पुरवती देत सकळ. अन्याय अन्यत देखुनी रंक करती कौतुक खेळवती. निळा म्हणे लावती सेवे आपुल्या वैभव करवती. सारून अवघीच मतांतरे ते लटक्याची खरे मानती. एकची दृढ भावी भावे जेने देहो जोडे ते. संत भजन संत भक्ती सत्याची बोधती परमार्थ. न्या म्हणे एकाची वचनी ब्रह्मातनी मेळविती. अवघे हाचे हाती जया देऊ जे बोलती. तो ते तात्काळची पावली जगा माझे धन्य झाले. नाहीची वेळ काळ गुंती देता रंक थोर नेनती.
संतोष दिनकर पाटील ह्या काकांचे आहे. त्यांच्याकडून आता आपल्याला संत पंगत मिळालेली आहे, त्यामुळे त्यांचे धन्यवाद. श्रीकृष्ण तसेच सगळे एकदा टाळ्या. आणि धोंडीराम पेंटर हे बंधू त्यांचे ह्या काकांचे, या सगळ्यांची
महाराजांची करू आपण सेवा. तुम्ही संत मंडळी आनंदाने जेवा. बोला पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. कवल घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज हवन होता नाम घेता फुकाचे. जीवन करीची विधवा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ.